जत जि.सांगलीश येथे जिल्हा परिषद मराठी शाळा नं.१ व २ येथे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आज विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत. यावेळी त्यांच्या समवेत जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, विस्तार अधिकारी अन्सर शेख, युवा नेते संतोष मोटे, टिमू येळके, विक्रम ताड, शाळेचे मुख्याध्यापक संभाजी कोडक, शिक्षक दिगंबर सावंत यांच्यासह अनेक शिक्षक यावेळी खास करून उपस्थित होते.
आज शाळेचा पहिला दिवस असल्या कारणानं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज सर्व मुलांच्या मध्ये उत्साह आहे. आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा पहिले 4-8 दिवस पोरं दांडी मारायची, शाळेत जायचीच नाहीत. आणि मग गुरुजी चार पोरांना सांगून त्याला पकडून आणायचे. चार, दोन पायाला दोन पोरं आहेत, दोन हाताला दोन, चौघ जण त्याला उचलबांगडी करून आणायचे. पण आजची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. इतक्या आनंदात उत्साहात मुलं आलेत आणि सगळे पालक पण आलेले आहेत त्यांना सोडण्यासाठी. तर पालकांच्या सर्वांच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असतात की आपला मुलगा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे. तर नक्की त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा आपली सगळी मुलं नक्की पूर्ण करतील. जिल्हा परिषदची शाळा म्हणून आपली शाळा 1 ते 5 महाराष्ट्रामध्ये पटसंख्येनं नंबर 1ला आहे. आता मी गट शिक्षणाधिकारी साहेबांशी बोललो तर 1 ते 8च्या अनेक शाळा महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्यांची पटसंख्या 1000, 1200, 1500 आहे, परंतु 1 ते 5वी पर्यंतची शाळा आणि त्याचा पट 550 हे आपल्या शाळा नंबर 1 ही महाराष्ट्रामध्ये सर्वात पटसंख्येनं जास्त असणारी शाळा आहे. तर आजच जिल्हा नियोजनची बैठक आहे. तर या बैठकीमध्ये आपल्या जिल्हा नियोजनचा ठराव करून महाराष्ट्र शासनाकडे पाठवण्याची आम्ही व्यवस्था करू की आता 1 ते 5 हे वर्ग आमच्या इथं सुरू आहेत शाळा क्रमांक 1 आणि 2 मध्ये, तर ते 1 ते 8 व्हावेत आणि ते विशेष बाब म्हणून व्हावेत, त्यात काही नियमामध्ये अडचणी आहेत असं शेख साहेबांनी मला सांगितलं. तर त्या नियमाला बगल देऊन विशेष बाब म्हणून त्यांनी आपल्याला मान्यता द्यावी असा एक प्रस्ताव आज आपण जिल्हा नियोजनमधून राज्य सरकारकडे पाठवू आणि माननीय मंत्री महोदयांना मी जाऊन भेटेन आणि कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला 1 ते 8 पर्यंतच्या शाळांची मान्यता द्या अशी विनंती आम्ही करेन. आणि शाळेमध्ये मागेही मी एक दोन वेळा येऊन गेलो होतो. इथला शिक्षक स्टाफ खूप चांगला आहे आणि म्हणूनच विद्यार्थी सगळे पाठवतायत इकडं. तुमचं सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे की हे सगळं शिक्षकांचं श्रेय आहे. भौतिक सुविधा देणं सरकारची जबाबदारी आहे, भौतिक सुविधा निर्माण करणं लोकप्रतिनिधींचं काम आहे, परंतु चांगल्या दर्जाचं शिक्षण देणं हे सर्वस्वी हे शिक्षकांच्या वरती अवलंबून आहे. आणि तुम्ही त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये अत्यंत मन लावून झोकून देऊन काम करताय, म्हणून पालकांचा विश्वास जिल्हा परिषदच्या शाळांवरचा वाढतोय. याचं सर्व श्रेय तुम्हाला जातंय. मी सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो, पालकांचं अभिनंदन करतो की त्यांचं झेडपी शाळेवरती विश्वास ठेवून तुम्ही तुमची पाल्य या शाळेमध्ये घातलेले आहेत. तुम्हाला विश्वास पण देतो की तुम्ही ज्या भावनेनं, ज्या विश्वासानं जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 आणि शाळा क्रमांक 2 इथं तुमची पाल्य शाळेमध्ये घातलेली आहेत, त्या विश्वासाला पात्र राहून आमचे सर्व शिक्षक अत्यंत चांगल्या दर्जाचं शिक्षण हे आपल्या विद्यार्थ्यांना देतील. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. एवढंच त्या निमित्तानं बोलतो. परत एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.